चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगा गुन्हेगारी वाढताना दिसते आहे आणि इथे चंद्रपूरमधले असलेले उद्योगधंदे आणि या उद्योगधंद्यामध्ये परराज्यातील जे कामगार कामाला येतात, त्या का कामगाराला नियुक्त करत असताना या ठिकाणी मॅनेजमेंट किंवा ते उद्योग प्रशासन हे त्यांचं कुठल्याही प्रकारचं पोलीस व्हेरिफिकेशन न घेता त्यांना कामावर ठेवल्या जाते आणि तिकडे परराज्यामध्ये असलेले तडीपार गुन्हेगार या महाराष्ट्रामध्ये, या चंद्रपूरमध्ये येऊन काम करताना दिसते आहे. त्यामुळं या चंद्रपूर म मधल्या जे Tadari M I D C आहे किंवा Ghugus M I D C आहे, यामध्ये असलेले उद्योग, त्यामध्ये लॉईड मेटल असो की धारीवाल असो, या मोठमोठ्या उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी वाढलेली आहे आणि त्या त्या गुन्हेगारांनी शहरामध्ये दहशत निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येते आहे आणि त्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी परराज्यातील पोलीस येतात, त्यांना पकडून घेऊन जातात. अशा परिस्थितीमध्ये आज चंद्रपूरकरांचं जीवन धोक्यात आलेलं आहे.